मी महादेव दौराव येते दोन तीन दिवसापूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे बापू वांदळे सुनील एवडे तिघण आले आल्याच्या नंतर मला म्हणाले तू वाल्मीकरणाचं काम का करत नाहीस तुला जीव मारायला सांगितलं मी त्यांच्या हातात पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं पाठवून दिल्याच्यानंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुतवायची तयारी झाली आहे ते तिथून निघून गेले त्यानंतर एक दीड तासापूर्वी त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जणं लागले लागलेत घरातच लोक राहा मला त्यांचे फोन येले तो घरी आहे का नाही विचार मी फोन ठेवला मी घरात जाऊन बसलो माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं म्हणून दोघं तिघंजण मला घरी भेटायला आलेले होते आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो ते आले आल्याच्यानंतर त्यांनी घरावर दगडफेक केली गाडी फोडली दरवाजा फायर केले फायर केल्याच्यानंतर मी फायर केल्याच्यानंतर मी बाहेर आलो बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू समोर होता मी बाहेर निघालो बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधोने माझ्या छातीत बुक्की मारली बुक्की मारली मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिकांना तुला जीव मारून टाकायचं वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितलं जीव मारून टाकायचं नंतर गाडीच्या पाठीमाग जिथं गाडी उभा होती तिथं राजा फळ रागाफळ सोमनाथ सेलगरे सनी देवडे सोमनाथ सेलगरे असे मी जेवढ्याच्या हातात कोयते होते राजाच्या हातात गन होती राजाच्या हातात गन होती गोट्याच्या हातात गन होती या तिघांनी अंदाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली ती त्यात तीन बुलेट मला लागल्या तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मध्येच एक जण ओरडलं अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा त्याच अंदाधून फायरिंगमध्ये त्यांनी त्या मयेत झालेल्या बापू आंधळीला गोळ्या घातल्या त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाली आणि फरार होऊन गेलो जर माझ्या हातात हत्यार असतं जर माझ्याकडे हत्यार असतं मी यांना प्रत्युत्तर दिलं असतं मी तीन तीन बुलेट लागलेले असताना मला तिथं ठेव पडलो मी खाली थोडंसं कोसळल्यासारखं आलो स्वतःला कसं कसं सावरलं तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो इथून पुढं माझ्या व माझ्या जीवितास व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास वाल्मिक कराडवर त्याचे सर्व कार्यकर्त्यांच्याकडून धोका आहे इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितस काही झालं याचा सर्वस्व जबाबदार वाल्मिक कराड हा असेल ही घटना घडत असताना बनभोग इथे हे माझ्या घरापाशी नव्हती किंवा या घटनेचा या घटनेचा त्यांचा अर्थार्थी असलाही संबंध नाही ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते या व्हिडिओचं पुढं काय झालं पोलीस नेमके कोणासाठी तपास करत आहेत किंवा कोणासाठी काम करत आहेत मित्रांनो अनेक प्रश्न आहेत परंतु त्याचं उत्तर भेटत नाही आणि कोणीही उत्तर द्यायला तयार नाही अजूनही तपास यंत्रणा संशयाच्या भोऱ्यामध्ये आहे जुनी अनेक अशी प्रकरणं आहेत त्यांचा तपास का केला जात नाही त्याबाबत वाल्मिकराडला क्लीन चिट कुणी दिली तपास काय झाला हे सर्व पोलिसांनी पब्लिकसमोर मांडणं अत्यंत गरजेचं आहे आपलं मत नक्की कळवा रामकृष्ण हरी जय जगद्गुरू जय शिवराय जय भीम